आता या ठिकाणी आपण समोर पाहू शकता, चालत येणारे लोक आहेत, रोड क्रॉस करणारे. तर या ठिकाणी ऐकलं असेल तुम्ही की जाऊ दे रे लवकर.
ही जी पांढरी लाईन आहे ते काय घरापुढच्या रांगोळी नाही आहे, पण लोकांनी त्यांना रांगोळी समजलं गेलं आता. तर त्याचं सगळ्यात मोठं कारण काय असू शकतं तुम्हाला तर माहिती आहे. आता मी सांगत बसणार नाही आहे ते. आता ते समोर जे गाडी गेली त्याच्यावरती जर समजा त्या पोलीस साहेबांनी जर कारवाई केली असती की तुम्ही एक लेनमधून म्हणजे लेन ब्रेक करून पुढे का आलात म्हणून, तर अशी हिंमत ते परत करणार नाही आहे. आता परत इथं पण पाहू शकता, हे अशा लोकांवरती कारवाई केली पाहिजे, यांना साईडला घेतलं पाहिजे आणि दंडात्मक कारवाई करून परत त्यांना लाईनमध्ये न सोडता युटर्न घ्यायला लावायचं आणि परत पाठीमागे जाऊन परत यायला सांगायचं की जेणेकरून हे लोक परत ही चूक करणार नाही आहेत. इथं पाहू शकता तुम्ही, समोरून बिंदास येतात आणि जे लोक आपले गाडी चालवत आहेत लाईनमध्ये थांबून, त्यांचा काय दोष आहे हो? ते लोक बिचारे लाईनमध्ये चालतात आणि उशीर होतो त्यांना, आणि हे असे नियम तोडतात आणि नियम तोडून पुढं जातात आणि ह्या लोकांना काही कसलीही भीती नाही आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे अशा लोकांवर कारवाई होत नाही आहे. मी तर म्हणतो की 5-10 पोलीस असे सोडले पाहिजेत सिटीमध्ये त्या अशा लोकांवरती ऑन कॅमेरा. आता माझ्याकडे कसं की प्रूफ आहे, तर असं त्यांच्याकडे पण एक कॅमेरा पाहिजे आणि त्या याच्यातला अशा प्रकारचा व्हिडिओ त्यांचा काढला पाहिजे आणि व्हिडिओ काढून यांना फाईन पाठवला पाहिजे, जो की लेन ब्रेकिंगचा फाईन आहे. तर त्यानं काय होईल मित्रांनो माहिती आहे का, की आपली लाईन लोक सोडणार नाही आहेत आणि व्यवस्थित गाडी चालवतील. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं बसवाल्यांनी देखील पहा 2 लाईन केलेल्या आहेत, तर असं केलं नाही पाहिजे. हे पहा, या भाऊंनी अलीकडे गाडी घेतली, तसं काय घ्यायला नाही पाहिजे होती, एकामागे एक गाडी घेऊन चाललं पाहिजे, पण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, टू व्हीलरवाल्यांनी जर असं ट्रॅफिक लागलेलं असेल तर लेफ्ट साईडचा वापर केला पाहिजे. राईट साईडनी त्यांची सुरक्षितता धोक्यात येते. दोन्ही साईडनी मोठ्या गाड्या असतात आणि जर समजा काही डिसबॅलन्स झालं किंवा काही झालं तर तिथं मोठी दुखापत होऊ शकते. तर त्याच्यासाठी शक्यतो होता होईल तेवढं एकामागे एक चाललं पाहिजे आणि टू व्हीलरवाल्यांनी डाव्या साईडने पुढं गेलं पाहिजे.